हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. या लेकराला ब्रेन ट्यूमर आहे, ब्रेन ट्यूमर आहे और दोन्ही साईडने सुद्धा त्याचं ट्यूमर बाहेर आलेला आहे मांडीला. सगळे बसलेत समोर बघत. आले आमची लेकरं पळत. ए हिरो, काय कुठे होतास? हां, अजून कुठे गेली आपली गँग? इकडे तू, इकडे इकडे तुला देते चल. बरं झालं ना तोंडाचं? हो बरं झालं आता. चले ते खा, ये काळू खा, ते खा. चल तुला तिकडं वरती देते. खाणार आहेस का तू इथे? चल ये, हे घे, खा पटकन. या लेकराची खूप चिंता वाटते हो, कारण वयाप्रमाणे माणसाला कुठल्याही गोष्टी सहन होत नाही. आणि याचा ट्यूमर मांडीचा बाहेर आलाय. डॉक्टरांनी सांगितले की वयामुळे त्याचं ऑपरेशन होऊ शकत नाही. त्यांना काही बोलता येत नाही, सांगता येत नाही लेकरांना, मुक्या जीवांना, आहे का? ए बबडू, कुठं होता? कुठं होता? हां, कुठं होता? किती खुशी, किती आनंद होतोय ना, किती आनंद होतोय बबडूला, किती आनंद होतोय, किती आनंद होतोय. बाकीचे कुठे आहेत? चला मला जायचंय, चल पटकन. चल ये काळू इकडे चल. मला वेळ नाही हाताने चारायला आता, कारण खूप उशीर झालाय, वरती पण जायचंय टेकडीवरती. चल ये काळू इकडे, इकडे बाळा, चल ये लवकर, ये लवकर. शांत बस, तिथं काय टाकले, उड्या काय मारायची गरज आहे, शांत बस इकडे. त्याला पाठीमागे खूप मारलं होतं कोणीतरी, आता तो बरा आहे तरी पायाने लंगत आहे बघा, पाय त्याला खाली ठेवता येत नाही या. कुठे कर्म फेडतील काय माहिती लोक, कुठे कर्म फेडतील रे. खा ये बाळा, खा, चल ये, हे ये इकडं, ये लवकर, हे पिल्लू इकडे, चल ये, चल ये धर.
खा तू, खा तू. चल चल इकडे इकडे खाते. उठ लवकर. ए हिरो उठ, उठला का रस्त्यातला? उठ लवकर, उठ लवकर. हे बघ इथं ठेवले खायला, ये लवकर. ए काली, कालिका, ए कलिका, ये लवकर. अय ब्राऊन, ये पटकन. खाना हे काय देऊ अजून? तिथे ठेवले बघ खायला, खा बाबू. अरे अंधार व्हायला लागलाय, मला जायचंय घरी. घ्या ना खाऊन. चलो बच्चो आ जाओ, नाहीतर बस मग मी जा. की घाई असते ना खायची यांची, की देस तोपर्यंत पूर्ण दी एंड फिनिश. थांब जरा, थांब थोडं, सावकाश खा, सावकाश खा. नाकात जर केलं तर श्वासच कोंडेल बरं का, नाकाचा प्रॉब्लेम होऊन राहील. अंधार पडायला लागलेला आहे खूपच, अंधार व्हायला लागला आहे आणि भीती पण वाटते इकडे टेकडीवरती खूप. अजून वरती जायचे टेकडीवरती, एक दीड किलोमीटर चालत. चल रॉकी बाय. हे रॉकी संपलं. Rocky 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 Rocky. Joy Sheth, ओ जॉय शेठ, पिशवीतच घुसता का? बॅगमध्येच घुसताय? घुसतोस का बॅगमध्ये? हां घुसा. नखरे तर खूप आहेत बाबा तुझ्या अंगामध्ये. चला, आवडलं का तुला? चेंज केलंय, चेंज. ए बबलू, हिरो, भूक लागली होती ना हिरोला? ए हिरो, जाऊ मी? ए हिरो चल. लक्ष कुठे आहे?